अध्यक्ष महोदय ठाणे जिल्ह्यात प्रदूषण वाढतंय ह्याच्यासाठी कोणी तंत्रज्ञान शास्त्रज्ञ याची काही गरज नाही ठाणे शहराच्या बाबतीत आपल्याला बोलतोय ठाणे शहराला खाडीने वेढलेलं आहे खाडी एका गटाऱ्या नालाय ते आता ओळखत आहे एक काळ होता की या खाडीतनं मारा मासे मारायचे लोक आता मासे तर सोडून द्या ते छोटे छोटे मासे येतात ना गटारात आम्ही लहानपणी पकडायचो ते मासे पण मारतात त्याच्यात इतकी वाईट अवस्था आहे मला एक स्पेसिफिक प्रश्न आहे गेले अनेक वर्ष प्रदूषण महामंडळ ठाणे महानगरपालिकेला नोटीस देतं की कचरा टाकण्याची सोय कुठे आहे आणि डम्पिंग कधी करणार डम्पिंग ग्राउंड कुठे पंचेचाळीस वर्ष झाली महानगरपालिका स्थापन होऊन ठाणे महानगरपालिकेला स्वतःचं डम्पिंग ग्राउंड नाही दररोज कचऱ्याचा डोंगर उभा राहतो तो डोंगरातला कचरा घ्यायचा कोणाच्या तरी शेतात टाकायचा कुठेतरी खाडी किनारीला न्यायचा तिथे तो टाकायचा तो सुकला की त्याला आग लावायची ठाण्यात दर आठवड्याला एकदा बोंबाबो असते मला एक गोष्ट हो। सांगावं प्रदूषण महामंडळाने एवढं सांगून सुद्धा तुमच्या कारवरती कारवाई करू असं सांगून देखील ठाणे महानगरपालिका काही करणारच नसेल तर आपलं याच्यावर उत्तर काय ठाणे महानगरपालिकेच्या अनास्थेमुळे लोकांनी काय प्रदूषणा मरायचं चा? छातीचे रोग होत आहेत लंग्सचे रोग होत आहेत श्वासोश्वासाला त्रास होतोय सगळं होत आहे सकाळचा धूर सगळ्यांच्या घरात जातोय पुढे जायचंय आपल्या पुढे जायचं सत्तावीस झाली ह्याच्या ह्याच्यावरती आपलं काय म्हणजे आपण काही कारवाई करणार आहात की साटे लोट्याचं सरकार म्हणून ते काय म्हणतात तुमचं कोएलिशनचं सरकार आहे ना त्याच्यामुळे सांभाळण्यासाठी लोकांचा सा जीव गेला तरी चालेल अशी काही पद्धती आहे की आपण खरंच याच्यावर कारवाई करणार आहात प्रदूषणावरती प्रश्न आहे म्हणून आपल्याला गंभीर गांभीर्याने विचारतो